सर्वांना नमस्कार. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना एक माहिती की हा सोलर पंप आहे. ज्या शेतकऱ्याचा सोलर पंप चोरीला गेला असेल किंवा त्यांचे कंट्रोलर चोरीला गेले किंवा मोटर चोरीला गेले, आपण टाटर म्हणतो, टाटर चोरीला गेले किंवा पाट्या फुटल्या असतील, कोणी जाणून बुजून पाटीवर दगड मारला असेल, तर शेतकऱ्यांनी खचून जायचे नाही. त्या सर्व गोष्टी तुम्हाला रिटर्न भेटतात. कारण की ज्यावेळेस शासनाने घोषणा केली होती 5 वर्षाचा इन्शुरन्स ह्यासोबत आपल्याला कंपनी देते, त्यामुळं घाबरून कोणी जाऊ नका. जर कोणासोबत अशा काही गोष्टी घडल्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला नक्कीच मदत होईल आणि सर्व गोष्टी आपल्याला आपल्या रिटर्न भेटून जातील. तर खचून जायचं नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत हा व्हिडिओमध्ये सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे, काय काय प्रोसेस करायची, कशी करायची. तर सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या नवीन कोणी आले असतील, नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व नवीन अपडेट आपल्याला मिळून जातील. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. मी शेतकरी पुत्र अशोक वायवट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खूप दिवस झाले काही माझ्या वैयक्तिक कारणामुळे मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकू शकलो नाही, तर त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तर आज मी माझ्या शेतामध्ये आलो आहे की एक अत्यंत महत्त्वाची अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची आहे. तर ती अपडेट अशी आहे की हा मी माझ्या शेतामध्ये 3 HPचा GKचा सोलर पंप बसवलेला आहे. हा सोलर पंप बसून बरेच दिवस झाले. ज्या दिवशी मी सोलर पंप इन्स्टॉलेशन झालं त्याच्या एक 5 ते 6 दिवसामध्ये माझ्या शेतामधला कंट्रोल पॅनल, हा सोलर पंपाचा कंट्रोल पॅनल आणि इथं साईडला विहीर आहे, त्या विहिरीमधली मोटर हे दोन्ही पण कापून नेले. मी ज्या दिवशी शेतात आलो त्या दिवशी मी आश्चर्यचकित झालो की ह्या गोष्टी पण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये होतात. कारण का अशा मी गोष्टी काही कधी ऐकल्या नव्हत्या, बाहेर ऐकलं होतं कोणाची पाटी फुटली, कोणाची काय मोटर जळाली, अशा गोष्टी होतात. पण हा एक नवीन फॅक्ट चालू झाला आहे की जे लोक शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन पंप इन्स्टॉलेशन करतात किंवा इतर कोणी असेल, त्यांची साखळी असेल, असे लोक शेतकऱ्याचा गैरफायदा घेऊन हा शेतकऱ्याच्या घरापासून किती लांब सोलर पंप आहे किंवा रानामध्ये आहे जिथं कोणी पोहोचू शकत नाही किंवा रोड टच, हा माझा रोड टच आहे, इथून एक 50 ते 100 फूट अंतरावरचा रोड आहे जवळ ती. तर ज्या दिवशी बसवला त्याच्यानंतर फक्त मी एकदा चालू केला, चालू करून फक्त 5 मिनटं पाहिलं पाणी किती मारतोय. त्याच्यानंतर मी तो तसा ठप्प ठेवला होता कारण पावसाचे दिवस होते. त्यानंतर 5-6 दिवसांनी मी आलो, पाऊस जास्त असल्यामुळे मी येऊ शकलो नाही इथं. 5-6 दिवसांनी आलो, आल्याच्यानंतर पाहतोय तर हा कंट्रोल बॉक्स नव्हता. जाता जाता विहिरीकडे गेलो मी, पाईप सहज वर वडल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं आपली मोटर आणि टाटर कंट्रोलर दोन्ही पण चोरीला गेलेला आहे. तर शेतकऱ्यांनी पॅनिक व्हायचं नाही. ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये सोलर पंप तुम्ही 5चा असो, 7.5चा असो, 3चा असो, जर बसवलेला असेल तर त्याला गव्हर्मेंटकडनं 5 वर्षाचा इन्शुरन्स मिळतो. म्हणजे गव्हर्मेंटकडनं त्याला 5 वर्षाचा इन्शुरन्स सोबत दिलेला आहे. जशी की तुमची ही पाटी असेल, ही पाटी जर एखाद्याने जाणून म्हणून दगड घालून फोडली किंवा तुमचं केबल चोरीला गेलं किंवा तुमचा कंट्रोलर बॉक्स चोरीला गेला किंवा मोटर चोरीला गेली, तर ह्या संदर्भामध्ये आपल्याला फक्त तक्रार द्यायची. कारण की सर्वसामान्य शेतकरी हा एकदम अडाणी असतो, हा शेतकरी तिथपर्यंत त्या लेवलला पोहोचू शकत नाही. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवतोय.
हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ह्यातून पूर्ण अपडेट तुम्हाला दिली जाईल, काय गोष्टी कराव्यात. अशा बऱ्याच माझ्यासोबत जी गोष्ट घडली अशी बऱ्याच शेतकऱ्यासोबत घडलेली असणार आहे. कारण की हा रँडमली बऱ्याच ठिकाणी मी ज्यावेळेस FIR दाखल करायला गेलो त्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये मला समजलं की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे सोलर पंपाचे वायर असतील, कंट्रोलर असेल, काहीचे पाट्या असतील, पॅनल हे चोरीला गेलेले आहेत. घाबरून शेतकऱ्यांनी बिलकुल जायचं नाही, पॅनिक व्हायचं नाही. मी जे सांगतो त्या गोष्टी तुम्ही फक्त अवलंबन, त्या गोष्टीचा फक्त विचार करून सगळ्या गोष्टी तुम्ही जाणीवपूर्वक करा, म्हणजे तुम्हाला ह्याचा क्लेम मिळतो. क्लेम मिळतो म्हणजे पैसे मिळत नाहीत. जी इन्शुरन्स कंपनी असेल ती इन्शुरन्स कंपनी ज्या कंपनीचा हा तुमचा पॅनल आहे त्या कंपनीला क्लेम देते. क्लेम दिल्याच्या नंतर कंपनीवाले लोक आपल्याला ज्या वस्तू आपल्या चोरीला गेल्यात त्या वस्तू आणून देतात. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो चोरट्यांनी कसा कारभार केला आहे. तर ह्या ठिकाणी कंट्रोलर बॉक्स बसवलेला होता. कंट्रोल पॅनल म्हणतो आपण किंवा आपल्या टाटर बी म्हणतो आपण, इंग्लिशमध्ये कंट्रोलर म्हणतात त्याला. पण हा इथं कंट्रोल पॅनल बसवलेला होता. हे पूर्ण वायर आहे, हे वरचं पाट्याचं वायर आहे. त्याच्यानंतर हे मोटरचं केबल खाल्लं, हे तोडून टाकलं. हे आर्थिंगचा विषय होता, हे आर्थिंगचं केबल तोडून टाकलं. आणि विशेष म्हणजे महत्त्वाचं, बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये बसवलेलं असते कंपनीवाल्यांनी किंवा जे इन्स्टॉलेशन करायचे मुलं येतात त्या मुलांनी सांगितलेलं असतं की ह्याला GPS आहे, हा चोरीला गेलं तरी सापडतो. असं ह्या जगामध्ये अशी कुठलीच गोष्ट नाही की जी चोरी होत नाही, प्रत्येक गोष्टीत चोरी होते. पण विशेष म्हणजे चोरणारा व्यक्ती हा शेतकरी नाही किंवा कुणी जाणून बुजून हा प्रकार केलेला नाही किंवा कुणी सांगितलं असू शकतो ह्या ठिकाणी पंप बसवला, ह्या ठिकाणी कुणी येत नाही, हे बाहेरगावी असतात किंवा बाहेर जातात, कंटिन्यू शेतामध्ये येणं होत नाही. तर तुम्हाला सांगतो हा GPS आहे, हा बसवलेला आहे ना, हा GPS आहे. इथं तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला, हा GPS इथंच कट करून ठेवला आहे आणि फक्त कंट्रोलर घेऊन गेलेत. त्याच्यामुळं कंट्रोलर आणि मोटर हा एक सट आयता तयार झाला त्यांचा. उद्या भविष्यात ते कोणाला विकू शकतात, 5-10 हजार, 20 हजार, 25 हजार चोरट्यांना काय घेणं देणं. तर असं शेतकऱ्याच्या बाबतीत घडू नये आणि जरी बी घडलं तरी प्रत्येक शेतकऱ्याने घडू नये ह्यासाठी काय दक्षता घ्यायची. ज्यावेळेस तुम्ही इथं बसवता, बसवल्याच्या नंतर समजा तुमचं पाणी 8 दिवसाला किंवा 10 दिवसाला तुम्ही पाणी देता, एक रानाच्या ठिकाणी तुमची विहीर आहे, त्या ठिकाणी कंट्रोलर हे सोलर पॅनल तुम्ही बसवला आहे, तुमचं जाणं होत नाही, एक एक महिना 2-2 महिने तुम्ही जर जात नसाल त्या ठिकाणी, तुमचं भिजवायचं झालं की हा कंट्रोलर बॉक्स खोलता येतो. हा कंट्रोलर बॉक्स इथं बसवलेला खोलायचा आणि आपल्या घरी घेऊन यायचा. मोटर विहिरीमध्ये असते त्यामुळे मोटरीची एवढी काय अडचण नाही, मोटर खाली सोडलेली असते. तर माझी विहीर 2-3 परसच आहे, काही गाळ असल्यामुळे वरतीच होतं, त्यांना काढून घेऊन जायला सोपं झालं. पण ज्यावेळेस तुम्ही हा कंट्रोलर काढून नेताल त्यावेळेस हा पूर्ण सेटअप बंद होतो. तुम्ही कंट्रोलर एकदा घेऊन गेलात की ज्यावेळेस तुम्हाला भिजवायचे, शेतामध्ये पाणी द्यायचे, त्यावेळेस तुम्ही घेऊन यायचं, कंट्रोलर बसवायचा. फक्त वायरिंग जी आहे ती तुमच्या लक्षात ठेवा आणि बसवायचा. बसवल्यास चालू करायचं, आपलं भिजणं झालं की घेऊन घरी जायचं, जेणेकरून चोरी होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, कारण की प्रत्येक शेतकऱ्याने हा कंट्रोलर सोलर पॅनल इथं बसवला म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांचे काय कंपाऊंड मारणं होत नाही. काहीचे घराजवळ असतात, घराजवळ आता माझ्या आहेत बसून लय झालं 500 फुटावर घर आहे इथं जवळपास एक, त्या घरावाल्याला सुद्धा माहीत नाही की माझं सोलर पंपाचे मोटर आणि कंट्रोलर चोरीला गेलं. त्याच्यामुळं एक तर हे जे तुम्हाला GPS दिसत असेल, हे GPS का कट करून ठेवले, याचा अर्थ सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ही चोरलं नाही. ही चोरी झालेली सर्वसामान्य शेतकरी ही मोटर किंवा कंट्रोलर चोरून नेऊ शकत नाही, कारण की एक जाणकार व्यक्ती, थोडक्यात असं म्हणा की जे लोक तुमच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉलेशन करायला येतात ते एका कंपनीचे लोक नसतात. कंपनी त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम देते, व तुम्ही एवढा एवढा पंप इन्स्टॉलेशन करा, पंपामागं 1000, 2000, 3000 काय त्यांचं कमिशन असेल ते देतात. पण तेच लोक आज ही GPS इथं ठेवलं, कट करून इथं ठेवलं, याचा अर्थ जो चोरटा आहे तो चोरटा एकदम जाणीवपूर्वक आणि अति हुशार, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत प्रॉपर. त्यांनी क्लिपा वगैरे काढल्या. आज मला सांगा, ह्या क्लिपा इथं जे बसवलेल्या होत्या कंट्रोलर बॉक्सला, त्याला कुठले पाणी लागतात, काय लागतात, हे सर्वसामान्य शेतकऱ्याला एवढं सहजासहजी कळू शकत नाही. चौथ्या पाचव्या दिवशी पंप चोरीला जातो, याचा अर्थ जे पंप इन्स्टॉलेशनला आले होते ह्या व्यक्तीकडूनच ह्या गोष्टी होऊ शकतात. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं. जो जो माणूस तुमच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉलेशन करण्यासाठी येईल, त्याचं नाव, गाव कुठलं आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टीची जाणीवपूर्वक विचार करा. त्याचे हावभाव वगैरे आपल्या लक्षात येतात, सगळं विचारा त्याला. त्यानंतर इन्स्टॉलेशन करा. इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर जर इन केस समजा जाणून बुजून एखाद्याने दगड मारला किंवा आपले नाही भावकी उन्हाची वाटेकरी माणसं म्हणतात असं, अशा गोष्टी पण जवळ घडतच नाहीत, कारण की आज प्रत्येकाच्या घरोघरी हा सोलर पंप येणार, मागेल त्याला सोलर कृषी पंप चालू झाला आहे. हे कुसुम सोलर पंप योजनेमधून हे भरलेलं होतं मी. तर आता तुम्हाला महत्त्वाची माहिती द्यायची म्हणजे ती अशी की हा जो सोलर पंप आहे, या सोलर पंपाचा कंट्रोल आणि मोटर चोरीला गेल्याच्यानंतर मी प्रथम कंपनीला तक्रार दिली. कंपनीला तक्रार दिली, कंपनीला सांगितलं माझं ह्या ह्या दिवशी मोटर आणि कंट्रोलर चोरीला गेले. कंपनीने मला काही फोटो मागितले, ते फोटो मी कंपनीला टाकले. त्याच्यानंतर मी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करायला गेलो, तर ते डायरेक्ट FIR घेणार की सगळी मी डिटेल्स त्यांना दाखवली. डायरेक्ट FIR का घेतलं नाही त्यांनी, आणि त्यांनी GST bill मागितलं मला, इनॉइस ऑफ बिल, जे कंपनीकडनं GST bill हे शेतकऱ्याला दिलं जात नाही, कंपनी कंपनीकडेच ठेवती. मग मी कंपनीकडे ज्यावेळेस मागणी केली, मागणी केल्याच्या नंतर मला GST bill त्यांनी दिलं. तर मी असे 5 दिवस कंटिन्यू पोलीस स्टेशनमध्ये जात होतो, 4-5 दिवस. 5-7 दिवसानंतर माझं FIR दर्ज झालं. मी गेल्याच्या नंतर मग त्यांना GSTचं बिल काढलं. बिल काढल्याच्या नंतर मी त्याची प्रिंट घेतली. प्रिंट घेतल्याच्या नंतर मी ज्यावेळेस ॲप्लिकेशन केलं होतं, ॲप्लिकेशनची अर्जाची प्रिंट घेतली, परत आधार कार्ड, सगळं टोटल डिटेल दिले, Aadhaar card, PAN card, ration card, ह्या सर्व डिटेल जोडल्या. परत हे फोटो चोरीला जायच्या अगोदरचे ज्यावेळेस इन्स्टॉलेशन केलं तर ते काय फोटो होते आणि नंतरचे जे काय फोटो, हे सगळे फोटो मी त्यांना प्रिंट कॉपी केली आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर FIR दर्ज केलं. हा FIR copy आहे. तर घाबरून जाऊ नका शेतकऱ्यांनो, ह्याचा क्लेम मिळतो पण याचा पाठपुरावा करावा लागतो. हे मी दाखल करून आज 2, 2.5, 3 महिने होत आलं, 2.5-3 महिने झाला असेल. आता त्याची फॉलोअप मी घेतो प्रत्येक वेळेस. ज्यावेळेस मी तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिस असतं, प्रत्येक ह्याचं ऑफिस एजन्सी वगैरे असते, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता. इन्क्वायरी केल्याच्या नंतर प्रोसिजर काय झाली काय नाही, कंपनीला हे डिटेल्स ज्यावेळेस FIR घेतलं, FIR घेतल्याच्या नंतर कंपनीने मला काही डिटेल्स मागितल्या.
सगळे डॉक्युमेंट्स मी जे FIR सहित जोडले होते ते सगळे डॉक्युमेंट कंपनीला पाठवले. कंपनीला पाठवल्याच्या नंतर त्यांनी मला एक दिवशी कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की आम्ही ही सर्व माहिती इन्शुरन्स कंपनीला पाठवली आहे. ज्यावेळेस मी इन्शुरन्स कंपनीच्या व्यक्तीसोबत, एक्झिक्युटिव्हसोबत बोललो, त्यावेळेस इन्शुरन्स कंपनीचे एक्झिक्युटिव्ह मला बोलले की मी ही सर्व डिटेल्स पुढं पाठवले आहे आणि आपल्याला लवकरात लवकर सर्व साहित्य मिळेल. त्यानंतर मी आमच्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये गेलो. त्यांनी मला FIRची कॉपी, काही ईमेल ID दिले होते, जसं की जे काय कंपनीचा ईमेल ID, एक लातूर डिव्हिजनचा आणि एक स्थानिकचा तिथला. तर मी सर्व ह्याच्यावर मेल केले, सर्व डॉक्युमेंट अटॅच करून त्यांना पाठवले आहेत. हे सर्व डिटेल्स ते चेक करतील. चेक केल्याच्या नंतर एकदा व्हेरिफिकेशन होईल, येतील पाहण्यासाठी. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनहून एक 90 दिवसानंतर त्यांना क्लिअरन्स म्हणून काहीतरी एक लेटर जातं की बाबा आम्ही 90 दिवस झालं, 3 महिने झालं आम्ही कसून पाहणी केली आहे, पण आम्हाला अद्याप त्या कंट्रोलरचा आणि मोटरचा काही शोध लागला नाही. त्यामुळे ज्यावेळेस पोलीस स्टेशनकडून ते लेटर जाईल त्यावेळेस पंपाचं कंट्रोल पॅनल, ह्याचं कंट्रोलर आणि मोटर मला भेटेल अशी मी आशा करतो. पण शेतकऱ्यांनी घाबरून जायचं नाही. कुठलाही पंप असो, 5 वर्षाचं त्याचं इन्शुरन्स असतं. जर घटना घडली, समजा ही तुमची पाटी फुटली, सेम प्रोसेस करायची मी जी सांगितली ती, त्या सेम त्याचं FIR दाखल करायचं, कंपनीकडून बिल घ्या, बिल घेतल्याशिवाय FIR दाखल होत नाही. ज्यावेळेस तुमच्या इथं पंप इन्स्टॉलेशनला किंवा मटेरियल उतरताना जे लोक घेऊन येतात त्यांच्याकडे बिल असतं, त्या बिलाची वाटल्यास एक झेरॉक्स काढून ठेवा. ह्या सर्व गोष्टी तुम्ही पाळा, कारण की अशा बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत. शेतकऱ्याचे वैरी खूप आहेत, त्याच्यामुळं थोडं आपलं काळजी घेत जा. आणि होईल शक्यतो, जर शक्य असेल तर ह्याला साईडनी कंपाऊंड मारा. कंपाऊंड मारून त्याला एक गेट बनवा छोटंसं, त्याला लॉक लावा, जेणेकरून की कसं आहे, हा म्हणजे एक मोठा सोर्स आहे शेतकऱ्याचा की अहो रात्रीच्याला रात्री 2, 1, 12च्या नंतर लाईट येते, त्या रात्रभर हा शेतकरी राजा त्या आईचा नसल काही चुकाटा असेल ह्या गोष्टीचा विचार न करता दारे धरतो. पण हे एकमेव सोर्स असा आहे की दिवसा शेतकऱ्याला सिंचन सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून शासनाच्या माध्यमातून या योजना राबवल्या जातात. तर सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या, जेणेकरून ह्या वस्तू टिकाव, ह्याला काहीच होत नाही, 50 वर्ष ह्याला काही होत नाही, 50 वर्षे काहीच होत नाही. फक्त त्याची काळजी घ्या. जाणून बुजून कुणाची कुणी तोडफोड केली, काही झालं तर त्याची रीतसर तक्रार पोलीस स्टेशनमध्ये द्या आणि कंपनीला कळवा. जे एजन्सी असेल, मेन ऑफिस असेल तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ऑफिसला कळवा, म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला परत मिळतील. आणि प्रॉपर ज्यावेळेस पंप इन्स्टॉलेशन होईल त्यानंतर इन्स्टॉलेशन झाल्याच्यानंतर 10 ते 12 दिवसामध्ये तुमचा इन्शुरन्स स्टार्ट होतो. ज्यावेळेस व्हेरिफिकेशन कॉल येतो, पंप चालतोय का वगैरे सगळ्या गोष्टी ह्या सर्व पाहतोपर्यंत आपल्या पंपाची काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढं त्रास होणार नाही. तर चला, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासाठी मी घेऊन आलतो. अशीच आणखी काही माहिती आपल्याकडे अपडेट आहेत ते दररोज आता इथून पुढे तुम्हाला नवनवीन अपडेट भेटून जातील. तर तुर्तास नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.